राज्य मागासवर्ग आयोगाने अहवाल सादर केला आहे मराठा संदर्भात प्रतिक्रिया असं आहे की हा जो राज्य वर्ग आयोग आहे ह्याच्या एक्झिस जीश, एक्झिस्टन्सच पुढे डाउटफुल आहे कारण हा सुरुवातीला हा राज्य मागासवर्गीय होता पण त्याच्यानंतर जे अध्यक्ष होते ते ओबीसी होते काही सदस्य ओबीसी त्यांना हकालपट्टी करण्यात आली आणि त्या ठिकाणी मराठा कम्युनिटीचे हे अध्यक्ष सगळे नेमले गेले सगळे आणि त्यांच्याकडून हा अहवाल आता घेतला जात आहे म्हणजे एकंदरीत एक हा अहवाल जो आहे ह्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सगळ्या महाराष्ट्राचा जो आहे तो संशयास्पद आहे आणि एक कोटी अठ्ठावन्न लाख कुटुंबांचा सर्वेक्षण ते फक्त आठ ते दहा दिवसात त्यांनी त्यांनी केलेलं आहे आणि तेही या सर्वेक्षण जो आपण आपल्याला माहिती आल आल्याचमध्ये की ह्या सर्वेक्षणामध्ये अनेक चुकीच्या माहिती देण्यात आल्या की पक्क घर असेल तर मी झोपडी म्हणून सांगितली गेली सवी नोकरीला आहे तर सांगितलं की दो रोजगार मजुरीला आहे म्हणून सांगितलं घेतलं घरा चार चार दाब्या दोन चार गाड्या समोर माहिती सांगतात की आमच्याकडं असलं काही नाही आहे पण हे जरी चुकीची माहिती दिली असली तरी जो आधार कार्ड नंबर जो दिला गेला तो ओरिजिनलला गेला आहे आणि त्याच्यासोबत त्यांचा इन्कम टॅक्स रिटर्न त्यांचे बँक अकाउंट सगळे लिंक झालेले आहेत त्यामुळे एकंदरीत जर चौकशी झाली या अहवालाची तर हा सगळा अहवाल जो आहे हा अतिशय घाईघिसाड घाईने बनवलेला आणि चुकीच्या बॅकग्राऊंडवरती झालेला हा निष्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि अशा अहवालावरती अवलंबून जे आहे हा कायदा पास केला जाणार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार आहे पण एकंदरीत या सरकारला मराठा समाजात टिकणारं आरक्षण द्यायचं आहे की नाही हा प्रश्न आहे कारण जर खरंच टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर डिटेल सर्वेक्षण व्यवस्थित सर्वेक्षण केलं गेलं पाहिजे इतक्या दीड दीड दोन दोन चार चार लाख लोकांना लावून एकेका एकेका दिवसामध्ये इतक्या सारे कुटुंब त्यांनी सर्वेक्षण केलेले आहेत त्यामुळे हा संपूर्ण अहवाल जो आहे तो अहवाल जो आहे परत मराठा समाजाला घिसाड घाईनं मागासवर्ग डिक्लेअर करायचं हा सगळा प्रयोग झालेला दिसतो आहे एकंदरीत जे शाण्णव कोळी मराठा आहेत त्यांना मराठा म्हणून आरक्षण पाहिजे बऱ्याच मराठा समाजाला जात बदलायची नाही आहे त्यांना मराठा म्हणून आरक्षण पाहिजे जे अठ्ठावन्न मोर्चे जे निघाले त्या अठ्ठावन्न मोर्चाची मागणी ही होती की आम्हाला कुठ कुठल्याही आम्हाला मागासवर्गीय व्हायचं नाही आम्हाला मराठा म्हणून ओपन कॅटेगरीतलं आरक्षण पाहिजे आणि ते पाहिजे ते ते राहिलं बाजूलाच पण हा जो उपद्रव त्यांना मागासवरी करायचा आतापर्यंत सगळ्या आयोगाने सांगितलं की मराठा समाज हा मागास सामाजिक नी आणि शैक्षणिक ह्या मागासला नाही इवन सुप्रीम कोर्टनं सुद्धा फेड केलेला आहे पण असं असताना ताबोडतोब लगेच दुसरं मॅन्डेट द्यायचं आणि तीन वर्षाच्या तर लगेच दुसरं सर्वेक्षण करून घ्यायचं हे कुठल्या कायद्यात बसतंय त्या पण हे हे जे सगळं जे उपद्रव महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे की मराठा समाजाच्या पचन दबावाखाली येऊन कसे करून त्यांना घिसाड घ्यायना मागासवर्गीय करायचं कायदा पास करायचा आणि पुन्हा तो कायदा नेऊन सुप्रीम कोर्टातून अडकवायचा हे जे सगळं सुरू आहे हे सगळं बंद झालं पाहिजे माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला आणि मराठासमोर नेत्यांना सुद्धा की आपण अशा प्रकारे आरक्षण जे घाईनं गा, गा, घ्या घ्यायचं चाललं आहे नुसतं मागासवर्गीय असं डिक्लेअर पण होत नाही ते टिकलं पण पाहिजे ना कोर्टामध्ये अ हे हे मागासवर्गीयचं आरक्षण जे आहे राजस्थानमध्ये साडेपाचशे अंत्ययात्रा निघाल्या गुजर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या जवळजवळ पाच पंचवीस ट्रेन दोनशे ट्रेन जाळल्या गेला बसेस जाळल्या गेला पण तरीसुद्धा आज सांगाय त्या कम्युनिटीला हे मागासवर्गीय आरक्षण मिळालेलं नाही त्यामुळं हे इतकं सोपं गणित नाही आहे की कुणीतरी उपोषण करायचं आणि चार दिवसात आरक्षण द्या आणि पाच दिवसात आरक्षण द्या दहा दिवसात आरक्षण द्या हे इतकं सोपं हे काम नाही आहे माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण आता हा कायदा करत आहे हा हा आयोग आयोगाचा अहवाल आता स्वीकारत आहे पण त्याच्यामध्ये कायदा करताना आमची एकच मागणी राहिलं आपल्याकडं कारण आपण असा कायदा करणारच आहे की त्याच्यामध्ये उपकलम त्यांनी घातलं गेलं पाहिजे आणि त्या उपकलमामध्ये त्यांनी असं म्हटलं पाहिजे की हा जरी कायदा पारित झाला तरी या कायद्याचा परिणाम जो आहे तो कुठल्याही प्रकारे ओबीसीच्या आरक्षण धक्का लावता लागणार नाही अशा प्रकारचं उपकलम त्या कायद्यामध्ये घातलं गेलं पाहिजे कारण सरकारने आम्हाला आश्वासित केलं आहे शिंदे सरकारने आ आश्वासित केलेलं आहे देवेंद्र यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही एकीकडे सत्तावन्न लाख कुणबी नोंदी दे देण्याचं काम चालू आहे तिकडे सगळे स्वर्गाचा तो जे आर करायचा चालू आहे तो मसुदा आमच्याजवळ हजार लाखो आमच्या हलकी गेले आहेत तरीसुद्धा ते ते करणारच आहेत मग एकीकडे कुणबी नोंदी चालू आहेत दुसरीकडे आता हे मागासवर्गीय करून पुन्हा तर टिकणारं आरक्षण देतो आहेत पण मला महाराष्ट्र सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की आपलं टिकणारं म्हणजे काय की पन्नास टक्क्याच्या वरचं आपण आता आरक्षण देणार आहात पण ते इंदिरा साडीच्या केसच्या याच्यानुसार ते पन्नास टक्क्याच्या वरचं टिकणार नाही आहे आणि जर पुन्हा तुम्ही मागासवर्गीय जर टिक जर टिकवणार असाल तर म्हणून त्यांना आरक्षण देणार आहे कुठं तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच त्यांना द्यावं लागणार आहे आणि ते पन्नास टक्क्याच्या आतमध्ये द्यायचं असेल एस सीमध्ये देता येत नाही आहे एस टीमध्ये देता येत नाही त्यांना फक्त फक्त ओबीसीमध्येच द्यावं लागेल आणि म्हणून ह्या सगळा विषय जो आहे ह्याच्या ह्या सगळ्या उपद्या बंद करून माझी विनंती आहे सगळ्यांना की मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरतं वेगळी कॅटेगरी करून ओपन कॅटेगरीत आरक्षण देण्यात यावं ईडब्ल्यू जसं घटनादृष्ट दिलं तशी घटनादुरुस्ती करावी पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवावी एक तर ईडब्ल्यूस वाढवावं किंवा वेगळा पण द्यावा तेच ते एकमेव आरक्षण जे आहे तेच टिकतावं असू शकेल त्याच्यापेक्षा दुसरा मार्ग जो आहे मराठा समाजाला टिकता आरक्षण नाही आमचा मराठा आरक्षणाला ओपन कॅटेगरीमध्ये द्यायला पाठिंबा आहे आमचा फक्त विरोध एवढा आहे की कुठल्याही परिस्थितीत ते ओबीसी देता आ, नाही आपण जर बघितलं तर कुठलंही आरक्षण दिलं नाही म्हणून सरकार कुठे कोसळलेलं दिसत नाही देशात आंदोलना आरक्षणासाठी अनेक आंदोलनं झाली मात्र या आरक्षणाच्या आंदोलनाचा परिणाम निवडणुकांवर ना होत नाही असं वक्तव्य काल देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत केलं या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता गांभीर्यानं घेतलं कसं आहे की आरक्ष आरक्षणाचे हे विषय आपण बघितला गेले अनेक वेळ सुद्धा हा निवडणूक जवळ आले की हे सगळे आंदोलनाचे विषय जे आरक्षणाचा विषय समोर येतात या कधी कधी अंतर्गत कुलगुन्यासुद्धा असतात त्या दोन हजार चौदाचा विषय गेला तर देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आम्हाला धनगर समाजाला आश्वासित केलं की तुम्ही के आम्हाला मतदान द्या आम्हाला सत्तेत बसवा आम्ही आल्याला तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ पण झालं काय ते सत्तेत बसले पण धनगर साहेबांना आरक्षण मिळालं का ते नाही मिळालं ना म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की आपण जे काय कमिटमेंट दिली आहे धनगर समाजाला त्याविषयी आपण आता काय करा चौदा झालं एकोणीस झालं आता चोवीस आलेलं आहे पण त्या जे आपण कमिटमेंट केली आहे धनगर समाजाला त्या तुम्ही केव्हा पूर्ण करा की क्या तेरा वादा किती वेळा आम्ही कॅशर वाजवायची आहे त्यांच्या वक्तव्याकडे कसं बघतोय की त्यांनी गांभीर्यानं घेत नाही असं वाटतंय का फडणीबाबतच्या आंदोलनांना गांभीर्यानं घेत नाही असं वाटतंय का तुम्हाला अरे फडणीस साहेब किंवा हे सरकार या आरक्षणाच्या आंदोलनाकडे गांभीर्यानं खरंच जर बघत असेल आणि खरंच त्यांना जर ह्या महाराष्ट्र साहेब आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी स्पष्टपणे त्यांनी टिकणारं आरक्षण जे आहे ते त्यांनी दिलं गेलं जावं हे अशा प्रकारे थातूर महातून सगळे अहवाल घ्यायचे दहा बारा दिवसात आणि मग ते मागासून डिक्लेअर करायचं त्याबेश कायदा पास करायचा आणि ते पुन्हा एक कोर्टामध्ये घेऊन अडकवायचं ह्याला ह्याला कुठलाही हा सामाजिक न्याय असा म्हणता येणार नाही पण माझी पुन्हा एकदा विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं जेणेकरून ते आमच्या ओबीसीत येणार नाही आहेत आणि त्यांना पन्नास टक्क्याच्या वर ओपन कॅटेगरी करून मराठा म्हणून आरक्षण जे आहे ते त्यांना देण्यात यावं मुख्यमंत्री हो याचा अर्थच असा आहे की ज्याला ज्या मराठा समाजाने कुणबी दाखला घेतला त्याला माव्या आता आरक्षण मिळणार नाही आहे मी यावेळी हीच भूमिका घेतलेली आहे की एकदा कुणबी दाखला घेतला तुम्ही की तुम्हाला पुन्हा मराठा म्हणून पुन्हा आरक्षण घेता येणार नाही कारण पण तुमचे परतीचे दोर जे आहेत ते कापले जातील मग तुम्हाला ईडब्ल्यू सी मिळणार नाही किंवा आता हा जो कायदा पाहिजे होता त्यासुद्धा त्या कुणबी दाखला घेतला मराठा बांधवाला ते आरक्षणाचा लाभ मिळणार नाही आणि आणि जो वरचा चाळीस टक्के जे आहे त्यातसुद्धा त्याला घेता ना येणार नाही आहे त्यामुळं एखादी कुणबी दाखला घेतल्यानंतर मराठा समाजाचा फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे हे मराठा समाजाला समजून सांगण्याची आवश्यकता आहे देखिए तो राज्य महाराष्ट्र के आयोग ने जो अहवाल पारित किया गया है ये पूरा डाउटफुल है और ये बोगस इंफॉर्मेशन के ऊपर सबमिट किया गया है एक करोड़ अट्ठावन लाख फैमिलीज का सर्वेक्षण आठ दिन में उन्होंने कंप्लीट किया है इस तरह का सर्वेक्षण ये पूरे हिंदुस्तान में हमने होते हुए देखा नहीं है और ऐसा अहवाल जो है वो किस तरह से कोर्ट में टिका जाएगा क्योंकि तो अभी इस बेसिस पे वो वो कानून पास पारित करने जा रहे हैं वो कानून पार पारित करने के बाद में वो कानून को चैलेंज होने वाला है और सुप्रीम कोर्ट में इस तरह सा इस तरह का कानून जो है वो कानून जो है किसी भी सूरत में है वो टिकने वाला नहीं है और ये अहवाल जो है ये अहवाल बहुत ही मतलब जो न्यायमूर्ति शुक्रे जी है वो न्यायमूर्ति शुक्रे मराठा कम्युनिटी के हैं बाकी सारे मेंबर्स मराठा कम्युनिटी के और मराठा कम्युनिटी को माघास्वर ये डिक्लेयर करने के लिए बैकवर्ड ड करने के लिए मराठा अध्यक्ष चुनाव चुनना ये बात जो है ये बात बिल्कुल गैर है और ये सब जो है वो कोर्ट में चैलेंज होने वाला है और ये सब आरक्षण जो है ये सब आरक्षण अब ये चुनावी जुमला जो है ये सब चुनावी जुमला हो जाए होने वाला है Thank you. Thank you, देश विदेश प्रत्येक घड़मोड़ं से लाइव अपडेट मिलने आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लैटॉर्मलाइक फॉलो आ सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका